Hey guys, welcome to our Juristube channel. There is legal tricks and tips for you. तर आज आपण बघणार आहोत cognizable offence and non cognizable offence यामधील फरक अगदी सरळ आणि सोप्या भाषेत. तर cognizable ऑफेन्स म्हणजे दखलपात्र गुन्हे, असे गुन्हे की जे सिरियस नेचरचे असतात. यामध्ये एफ आय आर दाखल करावी लागते. तसेच कोर्टाच्या परमिशनशिवाय देखील पोलीस इन्व्हेस्टिगेशन करू शकतात आणि अरेस्ट वॉरंटशिवाय देखील अरेस्टही करू शकतात. आता non cognizable ऑफेन्स म्हणजे अदखलपात्र गुन्हे, असे गुन्हे की जे लेस सिरियस नेचरचे असतात आणि यामध्ये एन सी आर दाखल करावी लागते. आता एन सी आर म्हणजे काय, तर नॉन कॉग्निझिबल रिपोर्ट. यामध्ये पोलीस कोर्टाच्या परमिशनशिवाय इन्व्हेस्टिगेशन करू शकत नाहीत आणि अरेस्ट वॉरंटशिवाय देखील अरेस्टही करू शकत नाहीत. आता कोणते ऑफेन्स कॉग्निझिबल आणि कोणते ऑफेन्स नॉन कॉग्निझिबल हे कसं ओळखायचं बरं? तर cognizable ऑफेन्स आणि non cognizable ऑफेन्स कोणते याची लिस्ट भारतीय नागरिक सुरक्षा संहिता यामध्ये देण्यात आलेली आहे. तर माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.